पहिल्या दिवशी पहिला दिवस आयव नारीचे आयव लोटा, गर्भनारीचा रंग पिवळा, पिंड घडविला देव सावळा, झुबाळा झुरे झू. पिंड घडविला देव सावळा, झुबाळा झुरे झू. दुसऱ्या दिवशी खंदिली नाणी, मधून बोलली राजाची राणी. दुसऱ्या दिवशी खंदिली नाणी, मधून बोलली राजाची राणी. पाणी घाली त्या बारा हे जणी, झुबाळा झुरे झू. पाणी घाली त्या बारा हे जणी, झुबाळा झुरे झू. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, रूप सावळ आरशाचा भिंग, वेडील्या गवळणी बाळाच्या संग, चुकून गेल्या ता पाण्याची वाट, म्हणून टाकिली धावीस पेट, श्रीकृष्णाची पाहत्या वाट, झुबाळा झुरे झू. श्रीकृष्णाची पाहत्या वाट, झुबाळा झुरे झू. चौथ्या दिवशी चौथीचा रेडा, रान सटवीन वेडिली वाडा. चौथ्या दिवशी चौथीचा रेडा, रान सटवीन वेडिली वाडा. यशोद मातेचा जीव झाला थोडा, लिंब नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट हे काढा, झुबाळा झुरे झू. तान्या बाळाची दृष्ट हे काढा, झुबाळा झुरे झू. पाचव्या दिवशी पाचवी केली, पाळणा बांधून यशोदा घरी. पाचव्या दिवशी पाचवी केली, पाळणा बांधून यशोदा घरी. जो जो म्हणिता हलविल्या नारी, नाव ठेविल श्रीकृष्ण हरी, झुबाळा झुरे झू. नाव ठेविल श्रीकृष्ण हरी, झुबाळा झुरे झू. सहाव्या दिवशी आले बळीराम, आले बळीराम बसाया पाटा. आले बळीराम बसाया पाटा. वाचवा पंचांगण आनंद मोठा, झुबाळा झुरे झू. वाचवा पंचांगण आनंद मोठा, झुबाळा झुरे झू.
सातव्या दिवशी सातवी करा, सोनार आपुल्या घराशी बोलवा. सातव्या दिवशी सातवी करा, सोनार आपुल्या घराशी बोलवा. वाक्या बिंदल्या बाळाला सरी, डाग घडविले नाना हे परी, झू बाळा झुरे झू. डाग घडविले नाना हे परी, झू बाळा झुरे झू. आठव्या दिवशी आठवा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. आठव्या दिवशी आठवा थाट, भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पाहत्या वाट, झू बाळा झुरे झू. श्रीकृष्णाची पाहत्या वाट, झू बाळा झुरे झू. नवव्या दिवशी नवस केला, माई बापाला पंढरी धावला. नवव्या दिवशी नवस केला, माई बापाला पंढरी धावला. नऊ महिन्याचा शिणगार हरला, झू बाळा झुरे झू. नऊ महिन्याचा शिणगार हरला, झू बाळा झुरे झू. दहाव्या दिवशी येण्या जाण्याला, येण्या जाण्याला बहिणीच गाव. येण्या जाण्याला बहिणीच गाव. बाहुद्रुजेन मारिला जीव, झू बाळा झुरे झू. बाहुद्रुजेन मारिला जीव, झू बाळा झुरे झू. अकराव्या दिवशी अकरा चरण, बाळ जातये देवा शरण. अकराव्या दिवशी अकरा चरण, बाळ जातये देवा शरण. सांडले मोती घ्यावे भरून, झू बाळा झुरे झू. सांडले मोती घ्यावे भरून, झू बाळा झुरे झू. बाराव्या दिवशी बारस करा, शंकर पार्वती नदीवर येती. शंकर पार्वती नदीवर येती. बाळाच्या नेत्रात काजळ भरती, बाळाच्या नेत्रात काजळ भरती, झू बाळा झुरे झू.